नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आमदार राहुल कुल यांच्या मागणीनुसार राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत जलविद्युत निर्मितीसाठी मुळशी व कोयना प्रकल्पाद्वारे कृष्णा खोऱ्यातील नैसर्गिकरित्या पूर्वमुख नद्यांचे कृत्रिमपणे पश्चिमेकडील विपुलतेच्या खोऱ्यात वळवलेलं पाणी पूर्वेकडे तुटीच्या खोऱ्यात वळवण्याबाबत सर्वे समितीचे सादरीकरण करण्यासाठी नुकतीच बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानुसार मुळशी व कोयना या कृष्णा खोऱ्यातील नद्यांचं पाणी वळवण्यासाठी सविस्तर चर्चा झाल्याची माहिती आमदार राहुल कुल यांनी दिली आहे. पुणे जिल्ह्यातील वाढती लोकसंख्या आणि महसूल विषयक कामांचा वाढता व्याप लक्षात घेऊन पुणे जिल्ह्याच्या प्रशासकीय क्षमतेत लवकरच मोठी वाढ होणार आहे. या जिल्ह्याच्या प्रशासकीय कामांचं विभाजन करण्याच्या सरकारच्या धोरणानुसार पुणे जिल्ह्यात दोन नवे अतिरिक्त जिल्हाधिकारी लवकरच रुजू होणार आहेत. या संदर्भातील प्रस्ताव विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारकडे सादर केला असून त्याला लवकरच मंजुरी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेनं राज्यातील सर्व शाळांसाठी नुकतेच वार्षिक परीक्षा आणि नियतकालीन मूल्यमापन चाचणीचं वेळापत्रक प्रसिद्ध केलंय. त्यानंतर आता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळानेही राज्यातील शाळांना मार्गदर्शनपर वेळापत्रक तयार करून दिलं असून परीक्षांसाठी दोन स्वतंत्र वेळापत्रक तयार झाल्यानं आता नवा पेच निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुणे शहरातील घनकचरा व्यवस्थापन पुनर्वापर करिता साठवण्यासाठी लागणाऱ्या कचऱ्याच्या पिंजऱ्याला कलात्मक असं रूप देण्यात आलंय. सुटसुटीत आणि सहज हाताळता येण्यासारख्या पिंजऱ्याचं नवं प्रारूप Doctor Bhanuben Nanavati College of Architecture for वुमन्सच्या वीस विद्यार्थ्यांनी तयार केलंय. पथदर्शी प्रकल्प म्हणून हे प्रारूप पुणे महापालिकेच्या सिंहगड रस्ता प्रभागातील आनंदनगर भागात बसवण्यात आलंय. स्थानिक नागरिक आणि कचरा वेचकांकडून त्याचा वापर करण्यात येतोय. भरतनाट्यम मंदिराला वैभवशाली परंपरा लाभली आहे. मात्र रसिकांच्या सोयीसाठी आता भरतनाट्यम मंदिराचा पुनर्विकास करायला हवा आणि वाहनतळांचा सुविधेसह प्रशस्त सभागृहाची निर्मिती करणं आवश्यक असल्याचं मत कोहिनूर समूहाचे कार्यकारी संचालक कृष्णकुमार गोयल यांनी काल व्यक्त केलंय. भरतनाट्य मंदिराच्या पुनर्विकासासाठी आर्थिक मदत करण्याची तयारी असल्याचे गोयल यांनी स्पष्ट केलंय. नवकल्पनांच्या पातळीवर असलेल्या उद्योजकीय शक्यतांना व्यावहारिक पातळीवरील वास्तविक उद्योग क्षेत्राशी जोडता यावं यासाठी अनुकूल अशा वातावरणाची आणि मंचाची निर्मिती करण्याच्या हेतूनं राष्ट्रीय बौद्धिक संपदा यात्रेचं आयोजन केलं गेलंय. नव उद्योजकांना संजीवनी देणारा हा उपक्रम असल्याचं प्रतिपादन केंद्र सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे सहाय्यक संचालक अभय दफ्तरदार यांनी केलंय. इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत पुणे विभागातील विमुक्त जाती आणि भटक्या जमातींच्या तांडा वाडी वस्त्यांवरील आश्रमशाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या शंभर विद्यार्थ्यांनी काल महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या कामकाजाला थेट भेट दिली आहे. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद वेगळाच होता.
राज्यात इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या माध्यमातून मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनेक आश्रमशाळा चालवल्या जातात. याच उपक्रमाअंतर्गत पुणे विभागातील पाच जिल्ह्यातील छप्पन्न मुली आणि चव्वेचाळीस मुलांनी विधानसभेत प्रत्यक्ष कामकाज पाहिलंय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची अर्थसंकल्पीय अधिसभा बावीस मार्च रोजी होणार आहे. त्यासाठीची कार्यक्रम पत्रिका अंतिम करण्यात आली असून अधिसभेसाठी सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांना व्यवस्थापन परिषदेच्या सदस्यांनी उत्तरे दिली आहेत. त्यात विद्यापीठांकडून संशोधनासाठी केल्या जाणाऱ्या खर्चाबाबत असं म्हणण्यात आलंय की विविध क्रमवारीमध्ये संशोधनाला महत्त्व असतानाही संशोधनासाठी निधी देण्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा हात आखडताच असून विद्यापीठानं अर्थसंकल्पात केलेल्या तरतुदीचा पुरेपूर वापर होत नसल्याचं दिसून आलंय. देशातील कोट्यवधी नागरिकांना बँका आर्थिक सेवा देतात. ग्राहकांना योग्य सेवा देण्यासाठी बँकांमध्ये पुरेसा कर्मचारी वर्ग असणं आवश्यक आहे. परंतु गेल्या दशकभरात बँकांमध्ये आवश्यक प्रमाणपत्रात कर्मचारी भरती करण्यात आली नाही. बँकांच्या शाखांमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असल्यानं ग्राहकांना समाधानकारक सेवा देता येत नसल्याचं चित्र असून आता नुकतेच महाबँकेच्या मुख्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. United Forum of Bank Union समितीनं तेवीस मार्च पासून दोन दिवसांचा संपाचा इशारा दिलाय. यामुळे बँकांचे कामकाज या महिन्याच्या अखेरीस ठप्प होण्याची शक्यता आहे. पुणे शहरातील मुंढवा येथील पुलाखाली नदीमध्ये आज सकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास एक तरुण नदीच्या मधोमध अडकला होता. याबाबतची माहिती अग्निशामक विभागास प्राप्त झाल्यानंतर घटनास्थळी पोहोचताच जवानांना नदीच्या मधोमध एका तरुण पाण्यात अडकलेला आणि बाहेर येण्याचा प्रयत्न करीत असल्याचं दिसून आलं होतं. तर जवानांनी तातडीनं रस्सी, लाईफ जॅकेट, लाईफ रिंगच्या सहाय्यानं पाण्यात उतरत त्या तरुणाला सुखरूप बाहेर काढले. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.